देशात समानता प्रस्थापित व्हावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये असे काही घटक अंतर्भूत केले, अशा काही कलमा अंतर्भूत केल्या जेणेकरून भारतीय शासन प्रणालीमध्ये देश चालवत असताना विविध सामाजिक घटकांना एकत्र बांधण्यासाठी त्या उपयोगी याव्या. आणि अर्थातच ही संकल्पना समोर ठेवून महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधन यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. लोकसभेची निवडणूक लढवताना संविधानाचं संरक्षण करण्याची जी काही भूमिका त्यांनी घेतली त्यामुळं जे काही रिझल्ट पुढे आले, निकाल पुढे आले ते अत्यंत अनपेक्षित होते बऱ्याच जणांसाठी असंही बोललं जात आहे. कारण संविधानाचा असा एकमेव असा मुद्दा आहे जो मुद्दा पुढे ठेवल्यामुळे सगळी जी समीकरणं आहेत ती बदलली. आता ही समीकरणं बदलण्यासाठी संविधानाचा मुद्दा पुढे करण्यात आला, संविधान बदलण्यात येईल असा अपप्रचार विरोधकांकडून करण्यात आला असाही आजच्या घडीला NDA किंवा युती म्हणतीये. पण या सगळ्या समीकरणात दलित आणि मुस्लिम समाजाची जी एक गठ्ठा मतं होती, ज्याचा प्रभाव आपण 2019मध्ये पाहिला होता, तो प्रभाव 2024मध्ये पाहायला मिळाला. पण vanchitच्या बाजूने नाही, तर ती सगळी मतं म्हणजेच दलित, आदिवासी आणि मुस्लिम ही सगळी जी मतं आहेत ही महाविकास आघाडीच्या पारड्यात गेलेली दिसली. पण आता ही जी हक्काची मतं होती vanchitची म्हणा किंवा MIMची म्हणा, विशेष करून वंचित बहुजन आघाडीची, ती हक्काची मतं परत विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या पारड्यात आणण्यासाठी नेमके काय डाव टाकले जाणार, काय प्रयत्न केले जाणार आणि प्रकाश आंबेडकर कसा डाव फिरवणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता वंचित बहुजन आघाडीचा विचार करत असताना किंवा येणारी विधानसभेचा विचार करत असताना कमबॅक करणं अतिशय महत्त्वाचं आहे प्रकाश आंबेडकरांना. आता कमबॅक करणं महत्त्वाचं जरी असलं तरी त्यांची स्ट्रॅटर्जी किंवा नियोजनबद्धता किंवा प्रचार मोहिमा किंवा आपण असंही म्हणू शकतो की परत येण्यासाठी काहीतरी ठोस भूमिका असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आंबेडकर हे नाव जरी त्यांच्यासोबत लागलेलं असलं तरी आपण लोकसभेत पाहिलं हे समीकरण म्हणजे मतांचं विभाजन होऊ नये म्हणून दलित मतदारांनी किंवा मुस्लिम मतदारांनी vanchitला साथ न देता किंवा MIMला किंवा अशा विचारसरणीच्या पक्षांना साथ न देता सरळ सरळ महाविकास आघाडीला त्यांनी पाठिंबा दिला. याच्या पाठीमागचं जर धोरण आपण तपासलं तर निश्चितच याच्या पाठीमागे एकमेव धोरण असं होतं की काँग्रेस म्हणा किंवा महाविकास आघाडीतले पक्षांशी त्यांची खूप जवळचं नातं आहे किंवा त्यांच्याबद्दल खूप आपुलकी आहे किंवा त्यांच्यावर विश्वास आहे अशातला भाग नव्हता.
तर फक्त मतांची विभाजनी होऊ नये, भारतीय जनता पक्ष किंवा NDA 400 पार जाऊ नये आणि संविधानाला धोका निर्माण होऊ नये, ही एक भावना त्यामध्ये दिसून आली. आता संविधानाचाच मुद्दा घेऊन प्रकाश आंबेडकरांना पुन्हा एकदा समोर यावं लागणार आहे आणि तोच मुद्दा सेंट्रल ठिकाणी म्हणजे केंद्रस्थानी ठेवून ते आता आपले डाव टाकतायत. म्हणजे पहिले एक दोन जर डाव जर त्यांनी पाहिले, आपण जर पाहिले तर आपल्या लक्षात येईल की दलित आणि बाकीचे जे काही लोकसभेचा निकाल लागल्यानंतर जी काही भूमिका पक्षांनी मांडली, म्हणजे आघाडीमधले पक्ष असतील किंवा इंडिया गठबंधनमधले, त्यांनी दलितांचा उल्लेख केला नाही, ही एक त्यांनी धागा पकडला होता. दुसरा धागा असा आहे की संविधानावर जी काही चर्चा लोकसभेत झाली त्याबाबत बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणताय, जर इतकाच यांना आपुलकी असेल, इतकंच जवळची वाटत असेल संविधान घटना, तर त्यांनी मनुस्मृती जाळावी. आता मनुस्मृती जाळावी हे जे स्टेटमेंट त्यांनी केलंय, तर खरोखर काँग्रेस असतील किंवा त्यांचे घटक पक्ष असतील ते मनुस्मृतीला जाळतील का? तर या पाठीमागे जर आपण हिंदू मतांची बेरीज किंवा जातीय समीकरणं पाहिली तर ते असं करतील याबद्दल थोडीशी शंका निर्माण होताना दिसते. पण हा डाव टाकून त्यांनी दलितांना पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुमच्यासाठी लढणारे आणि तुमच्यासाठी बोलणारे वेगवेगळे माणसं आहेत, लढणारे आम्ही आहोत आणि बोलणारे ते आहेत. आता याच्या पुढच्या काळात जर आपण पाहिलं, जवळपास 90 किंवा त्यापेक्षा जास्त दिवस बाकी आहेत विधानसभेला आणि यामध्ये अशा अनेक गोष्टी ते पुढे आणणार आहेत आणि सोबत असंही भासवणार आहे किंवा असं लोकांना दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत की वंचितांची खरी सेना जर कोणी असेल, वंचिताचे हक्काचे माणसं कोणी असेल तर ते म्हणजे vanchit बहुजन आघाडी किंवा प्रकाश आंबेडकर. बाकीचे जे घटक पक्ष आहेत, पुरोगामी म्हणून घेणारे घटक पक्ष आहेत, ते फक्त निवडणुकीपुरता फायदा घेतात असा ते प्रचार करतील. आणि हा जो प्रचार आहे किंवा हे जे नरेटिव्ह आहे ते यशस्वी करण्यात ते किती यशस्वी होतात ही येणारी वेळच सांगेल. पण खरोखर प्रकाश आंबेडकर या मुद्द्यांच्या आधारावर कमबॅक करू शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.